मार्गशीर्ष महिन्यातील चंपाषष्ठीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, बेल आयकॉन प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. प्राचीन कालखंडात मणी आणि मल्ल या नावाचे दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा खूप छळ केला, तसेच पृथ्वीवर उत्पात मांडला होता. त्यांना मारण्यासाठी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि सर्व देवतेंच्या सहाय्याने मणिचूल या पर्वताजवळ मोठे युद्ध केले. या युद्धामध्ये मणी हा दैत्य शरण आला तर मल्ल हा दैत्य ठार झाला. मल्ल या दैत्यावरून भगवान शंकरांच्या या अवताराला मल्हारी असे नाव मिळाले. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी अशा 6 दिवसात हे युद्ध झाल्याने या 6 दिवसात खंडोबाचे नवरात्र असते. या नवरात्राच्या काळात देवापुढे माळ बांधतात, तसेच देवापुढे नंदादीप लावला जातो. मल्हारी महात्म्य या ग्रंथाचे वाचन करतात. महाराष्ट्रामध्ये खंडोबा हे अनेक लोकांचे कुलदैवत आहे. जेजुरी, निमगाव, पाली व नळदुर्ग अशा अनेक ठिकाणी खंडोबाची स्थाने आहेत. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.